यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण आणि त्याच्याशी संबंधित जातीय समीकरणांचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर दिसून आला. अनेक लोकसभा मतदारसंघातील निकाल हे केवळ जातीय समीकरणांमुळे बदलल्याचं चित्र ठळकपणे दिसून आलं. मराठवाड्यातील अनेक गावांमध्ये मराठा आणि ओबीसी असं सरळ सरळ ध्रुवीकरण झालं होतं. दरम्यान आता या बदललेल्या समीकरणांचा प्रभाव राज्यात चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांवरही पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे यंदाच्या लोकसभेप्रमाणेच विधानसभेची निवडणूकही जातीपातीच्या समीकरणांवर लढवली जाईल असं स्पष्टपणे दिसत आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत जातीपातीच्या राजकारणातून मोठ्या प्रमाणावर पाडापाडी होण्याची आणि त्याचा फटका सर्व जातीच्या आणि सर्व पक्षांच्या उमेदवारांना बसू शकतो. त्यातही लोकसभा निवडणुकीत मराठा मतांचं एकीकरण झाल्यानं अधिकाधिक मराठा उमेदवार विजयी झाले. आता विधानसभा निवडणुकीत ओबीसी मतांचं एकीकरण होऊन त्याचा फटका मराठा उमेदवारांना बसू शकतो असं बोललं जात आहे. एकूणच मराठा वर्सेस ओबीसी या संघर्षाचा नेमक्या कोणत्या उमेदवारांना फटका बसणार याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych bhari. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये देशात मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाच्या हिंदुत्वाची लाट आल्याचं चित्र दिसलं होतं. मात्र यावेळी जातीनिहाय जनगणना यामुळे देशातील बहुतांश राज्यात हिंदुत्वाचा जोर ओसरलेला दिसला. महाराष्ट्रही त्याला अपवाद ठरला नाही. महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनामुळे जातीपातीच्या राजकारणाचे प्रवाह तीव्र झाले होते. त्यात जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांचा निकष लावून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींमधून आरक्षण देण्याची मागणी केल्यानं राज्यात मराठा आणि ओबीसी समाज आमने सामने आले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत बहुतांश ठिकाणी जिथे मराठा विरुद्ध इतर जातीचा उमेदवार अशी लढत झाली तिथे मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणावर मतदान मराठा उमेदवाराला झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता विधानसभेतही हाच पॅटर्न चालण्याची शक्यता आहे. त्यात ओबीसी मतांचे एकत्रीकरण झाल्यास ज्या मराठा उमेदवारांचा पराभव होण्याची शक्यता आहे अशा उमेदवारांपैकी पहिले आमदार आहेत ते म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघातील आमदार बबनराव शिंदे. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेल्या बबनराव शिंदे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बबनराव शिंदे यांनी शिवसेनेच्या संजय कोकाटे यांचा तब्बल अडुसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी चित्र खूप बदललेलं असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तेथे शरद पवार गटाला आघाडी मिळाली होती. मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मतदारसंघात मराठा समाजाप्रमाणेच ओबीसी मतदारांचं देखील प्रमाण लक्षणीय आहे. त्यामुळे ओबीसी मतदारांनी एक गट्टा मतदान केल्यास माढ्यामध्ये बबनराव शिंदे यांचा पराभव होऊ शकतो. मराठा उमेदवाराविरोधात ओबीसी मतांचं एकत्रीकरण झाल्याचं निकालावर परिणाम होऊन मराठा आमदाराचा पराभव होण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे सांगलीमधील जत विधानसभा मतदारसंघ.
जतमध्ये सध्या काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विक्रमसिंह सावंत यांनी भाजपाच्या विलासराव जगताप यांचा सुमारे चौतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. मात्र सध्याची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. या मतदारसंघातही ओबीसी मतांचं प्रमाण लक्षणीय असून त्याचा परिणाम निकालावर होऊ शकतो. जतमध्ये ओबीसी मतांची एकजूट झाल्यास त्याचा फटका विक्रमसिंह सावंत यांना बसू शकतो. त्यात ओबीसी नेते आणि जतमधील माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी येथून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यास येथील लढत रंगतदार होऊ शकते. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा फटका बसण्याची शक्यता असलेले तिसरे आमदार आहेत ते म्हणजे रोहित पवार. रोहित पवार यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाचे प्राध्यापक राम शिंदे यांचा दणदणीत पराभव करत विधानसभा गाठली होती. दरम्यान मागच्या वर्षभरापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनावेळी रोहित पवार हे सक्रिय दिसले होते. तसेच त्यावरून त्यांच्यावर काही आरोपही झाले होते. रोहित पवार ज्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात तिथे ओबीसी मतांचं प्रमाण लक्षणीय आहे. तसेच त्यांच्या वैयक्तिक भूमिकेमुळे देखील रोहित पवार यांच्या विरोधात ओबीसी मतांचे एकत्रीकरण होऊ शकतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून शरद पवार गटाच्या उमेदवाराला जेमतेम नऊ दहा हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ओबीसी मतांचं रोहित पवारांविरोधात एकत्रीकरण झाल्यास यावेळी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील लढाई ही रोहित पवार यांच्यासाठी जड जाऊ शकते. बीडमधील गेवराई विधानसभा मतदारसंघातील आमदार लक्ष्मण पवार यांनाही मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा फटका बसू शकतो. एकीकडे लक्ष्मण पवार हे भाजपात असल्यानं मराठा समाज त्यांच्यावर नाराज आहे, तर दुसरीकडे ते मराठा असल्यानं ओबीसी त्यांना मतदान करण्याची शक्यता कमी आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण पवार यांनी विजयसिंह पंडित यांचा सहा हजार सातशे ब्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत गेवराईमधून शरद पवार गटाच्या उमेदवाराला आघाडी मिळाली होती. त्यामुळे यंदाची विधानसभेची निवडणूक ही लक्ष्मण पवार यांच्यासाठी कमालीची आव्हानात्मक आहे. अशा परिस्थितीत ओबीसी मतदारही विरोधात एकवटल्यास लक्ष्मण पवार यांच्यासमोरील आव्हान अधिकच कठीण होईल. मराठा आणि ओबीसीमधील संघर्षाचा फटका शरद पवार गटातील बडे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे यांनाही बसू शकतो. राजेश टोपे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून अवघ्या तीन हजार चारशे नऊ मतांनी विजय मिळवला होता. मात्र यावेळी टोपे यांच्यासाठी निवडणूक काहीशी कठीण जाणार आहे. त्याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राजेश टोपे यांनी बळ दिल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये त्यांच्याबद्दल नाराजी असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील ओबीसी मतदार हा राजेश टोपे यांच्या विरोधात एकवटण्याची शक्यता आहे. राजेश टोपे यांच्या विरोधात ओबीसी एकवटल्यास यंदाची विधानसभा निवडणूक टोपे यांना जड जाऊ शकते असं बोललं जात आहे. याशिवाय मराठा आणि ओबीसी संघर्षामुळे अटीतटीची निवडणूक होऊ शकते असा आणखी एक मतदारसंघ म्हणजे परळी. आता परळी विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी महायुतीकडून विद्यमान आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे हेच उमेदवार असण्याची शक्यता आहे.
आता ते मराठा जरी नसले तरी या मतदारसंघामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा संघर्ष पहिल्यापासून आहे. तर सध्याची समीकरणं पाहता महाविकास आघाडी ते मराठा उमेदवार देण्याची शक्यता अधिक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये परळीमध्ये झालेल्या लढतीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आमने सामने आले होते. त्या धनंजय मुंडे यांनी विजय मिळवला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र असल्यानं येथून पंकजा मुंडे यांना मोठी आघाडी मिळाली होती. मात्र आता परळी विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षांनी मराठा उमेदवार दिल्यास येथील समीकरणं बदलून लढत चुरशीची होऊ शकते. अशा परिस्थितीत परळीचा आपला गड वाचवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागू शकते. केवळ या सहा विधानसभा मतदारसंघातच नाही तर इतर अनेक ठिकाणीही मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षामुळे समीकरण बदलण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी ओबीसी मतदार लक्षणीय असतील तिथे मराठा उमेदवारांचं गणित बिघडण्याची शक्यता आहे. तर जिथे मराठा मतदारांचं प्रमाण अधिक असेल अशा मतदारसंघांमध्ये इतर जातीच्या उमेदवारांना निवडणूक लढवणं कठीण होण्याची शक्यता आहे. आता येत्या विधानसभा निवडणुकीतही मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण होणार का आणि झाल्यास त्याचा फटका कोणाला बसणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.